माझ्या मतदारसंघात तर जवळपास पंचवीस टक्के अल्पसंख्याक घटकाची लोकसंख्या आणि आम्ही कधी वावरत असताना त्या पद्धतीनं आम्ही वावरलेलो नाही आहे किंवा काम करत असताना पण कधी असं आलं नाही की मोहल्ल्यामध्ये हे काम नाही करावं आणि हे काम या वाडी वस्तीमध्ये करावं. समान पद्धतीनंच विकासात्मक दृष्टीनेच काम करणं, म्हणजे विकासात्मक दृष्टीने काम करणं, सर्व समाजांना एकत्रितपणाने घेऊन काम करणं ही साधारणपणे आमची विचारधारा त्या निमित्ताने राहिलेली आहे आणि त्याला लोकांनी तिथं पसंती केली. आज माझ्या वडिलांना म्हणजे तटकरे साहेबांचा जवळपास एक्केचाळीस वर्ष त्यांना या राजकीय प्रवासामध्ये त्यांच्या झालेली आहेत. पण साधारणपणे चौऱ्याऐंशीमध्ये त्यांनी त्यांच्या पहिल्या निवडणुकीला सामोरे गेले होते. पंच्याण्णव पासून आम्ही त्या संबंध क्षेत्रामध्ये काम करतोय आणि तिथे समाज म्हणून नाही तर प्रत्येक समाजाचा विकास झाला पाहिजे आणि विकासात्मक दृष्टिकोनातून काम करत आलेलो. त्यामुळे ज्या वेळेला अशा पद्धतीची वक्तव्य होतात त्यावेळेला कुठे ना कुठेतरी म्हणजे हे वाटतं, कारण लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही त्या ह्याच्यानी काम करत नाही, म्हणजे त्या दृष्टिकोनातून काम करत नाही. त्यामुळे स्वाभाविकरित्या मला असं वाटतं की सामाजिक द्वेषाचं, धर्माचं राजकारणापेक्षा कधीही प्रगतिशील आणि डेव्हलपमेंटच्या मुद्द्यावर राजकारण हे लॉंग टर्म राजकारण असू शकतं.